मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकल हाकल फिरी येतं पिकावर. बहिणाबाई चौधरींनी इतकं सुंदर मनाचं वर्णन केलं आहे. हे मन ज्याला एक टर्म आहे ज्याला आपण म्हणतो मंकी माइंड. तर मंकी माइंड म्हणजे काय, तर अस्थिर मन, चंचल मन. तर बरेचदा हा प्रश्न विचारला जातो की आमचं मन खूप अस्थिर आहे, चंचल आहे, त्याला उपाय काय? तर त्याला उपाय हा तीन उपाय सांगेन. एक, ध्यानधारणा किंवा ध्यानाचा सराव, मेडिटेशन करायला सुरुवात करा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट मी अशी सांगेन की तुम्ही माइंडफुलनेस टेक्निक्स माइंडफुलनेस टेक्निक्सचा सराव करा. आणि तिसरी गोष्ट, तुमच्या श्वासांवर लक्ष केंद्रित करा, डीप ब्रिदिंग करा आणि बघा काय फरक पडतो. तुमचं मन शांत होतंय का? जरूर कमेंट करून सांगा. अजून असे कुठल्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील, जरूर कमेंट करा. Thank you, thank you so much.